वा मला कुठं सर रायबा. ए, जरा व्हिडिओ बंद कर.
नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर आज आपला रायबा जाणार आहे म्हणजे चालायला. जसं की आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये बघितलं, एकदा तो बाजा बरोबर चालला, नंतर सुलतान बरोबर चालला, डावीकडून आणि उजवीकडून सुद्धा. तर आज सुद्धा त्याला चालवायचं आहे ते म्हणजे डाव्या साईडने. आणि दोन चार दिवसांनी त्याला फेरा सुद्धा द्यायचा आहे धुमाळवाडीला.
दोन चार नाही, एक दोन तारखेला.
मग एक दोन तारखेला, तर एक दोन तारखेला त्याला फेरा सुद्धा द्यायचा आहे धुमाळवाडीत, म्हणजे पळवायचं आहे त्याला डाव्या साईडने.
हां,
आणि भरपूर कमेंट येतात की रायबाला डाव्या साईडने पळवा, आणि डाव म्हणजे डाव्या साईडने खूप छान पळेल तो.
उज उजवीकडे एकदा झालाय पळवून, आता डावीकडं पळवायचं आहे.
हा
मग डावीकडं कसा पळ, त्याला दुई खांदी तयार करायचा असा, म्हणजे तू
हा दोन्ही खांदे आणि ते चार काय तो,
ती चार खांदी म्हणजे पब्लिककडं पण असं पळतो वगैरे काय मला पण एवढं माहीत नाही.
हा तर तर ते तशा भरपूर अशा छान छान कमेंट येत असतात.
त्याला चार खांदी
आणि मग कसं रायबाचं प्रत्येक गोष्ट रायबाला थोडा जरी आम्ही बाहेर काढला तर ते तुमच्याबरोबर शेअर करत असतो. तर आजचा सगळा ब्लॉग होणार आहे रायबावरती, म्हणजेच रायबा कसा, ह्यांची कशी फजिती केलेली आहे तेच तुम्ही बघणार आहे या व्हिडिओमध्ये. तर रायबाने आज खूप दमवलेला आहे. तर आज सुलतान बरोबर रायबा चालून आलेला आहे थोडासा पाय मोकळे करून. तर तो छकड्याला तर बसतच नव्हता, तर ते तुम्ही पुढे बघणारच आहे. आणि रायबाने कसं दमवलं, रायबा कसा छान चालला आहे सगळं बघायसाठी तुम्हाला आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला पाहिजे. आणि आता तुम्ही इथून पुढे बघणार आहे ते म्हणजे ह्यांनी जाणार आहे छकडा आणायला. तर ते आता बघून घ्या, छकडा आल्यानंतर रायबा कसा गाडीला म्हणजे छकड्याला झुपला जातोय ते सुद्धा बघून घ्या. आणि माझी थोडीशी तब्येत डाऊन असल्यामुळे आज मी रायबाजवळ गेली नाही. डॉक्टरांनी सांगितलं आहे की गार म्हणजे ही हवा जी आहे त्यात जाऊच नका, म्हणजे पूर्ण कान वगैरे माझे बधीर झाले आहेत म्हणून मी गेली नाही. तर आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघून घ्या. काय
कशामुळे तब्येत बिघडली?
कशामुळे बिघडली तुम्हाला माहित आहे.
हा, रायबाच्या मालकीन भिजत निघाली.
रायबाची मालकीन बघा कशी भिजत निघाला, भिजल्यामुळं कान सुद्धा माझा बोललेला आवाज मला डबल यायला लागला.
तो व्हिडिओ बघितला असेल की काय काय नाही, म्हणजे जे बघणार आहेत
ओ भवानी मातेचा अभिषेक आणि रायबाला माती बघितली ना आखाड्यासाठीची.
तो व्हिडिओ, त्यात ह्या मालकीन रायबाच्या भिजलेले आहेत.
हो, ही साडी होती त्या दिवशी पण. आणि दोन चार दिवस झालेत आता तब्येत काही कव्हर झालेली नाही, मग अजून एक दोन दिवस.
चालतंय, चला.
हो,
रायबाना आज आणि आमची खूप म्हणजे खूप फजिती केली.
आणि हा व्हिडिओ आजच येणार आहे ना, आज संकष्टी आहे तर माझा उपवास सुद्धा आहे.
हो, आणि मागल्या वेळेस पण पहिल्या वेळेस जो झोपला तेव्हा एकादशी होती माहिती आहे का रायबा, पहिल्यांदा झोपला बघ.
अं, ह्याच्यावर बाजावर.
त्या दिवशी पण खूप गडबड झालेली, त्यामुळे तर काय आठवत नाही मला एवढं, पण असू दे. आता तुम्ही हा व्हिडिओ सगळा शेवटपर्यंत बघून घ्या. मी लवकरच बरी झाली की मग आपण राधाला सुद्धा भेटू, कारण राधा सुद्धा बघायला सगळ्यांना खूप आवडते आणि राधा आता खूपच चंचल झाली आहे.
होय, काल राधानं आपला रायबा कसा असं उडी मारतो माहिती आहे का, तशी उडी माझ्या अंगावर माझ्या होटाला लागली तिची लात राधाची.
तर हा एवढ्या जोरात राधा मी पण उचलायला गेली परवा, म्हणजे बेंद्रा बेंदूर सण होता त्याच्या आदल्या दिवशी मला आवरलेली ती, आणि त्या दिवशी उचलायला गेल्या होती हातातच येत नव्हती, एवढी चपळ झाली ती.
होय,
सगळं आपण राग दाखवूया उद्या.
आपण पुढल्या व्हिडिओमध्ये तर राधा दाखवूया.
चला, ह्यांनी छकडा शोधून आलं सगळीकडून, पण म्हणजे गावातला छकडा नेला नेला आहे कासेगावला, तर आता ह्यांनी तोच आणाय निघाले.
चला
आणि माझी
बरं, मी येतो काशीकडून छकडा घेऊन.
हा या
तर चला, हे आमचा बारका ट्रॅक्टर, हे मोठा ट्रॅक्टर, ही छोटीशी गाडी, ही एक छोटीशी गाडी, ही नाही आपली गाडी, चार्जिंगची इकडे गाडी. स्वीटी, ही आमची स्वीटी, छान छान. तिला घरात घालूया. चल घरात, घरात चल, चल चल घरात. बघा घरी घरात कशी जाते. चल चला चला आज चल, आज चल, जा, चला जा घरात, जा घरात चल. तर स्वीटीनं अशा तऱ्हेने आमचं आबरूच खोबरं केलं. आता कायम मी घरात चल म्हणली की जाते घरात.
इकडे इकडे ये इकडे बाळा, आत या आणि बस इथं, इथं बसा, बस इथं, ये इकडं रांगोळी काढ.
तर काशीगावनं छकडा आणला आणि कसा आणला आमचा मला माहीत. बुधवार आहे आज, त्यात गर्दी खूप असते, बाजार असतो काशीगावचा बुधवारचा, प्रत्येक बुधवारी मोठा बाजार असतो काशीगावचा. हा छकडा आणलेला आहे. पाऊस बघा बघा पाऊस पडतोय, भिजलो. चला,
मेजर किंवा
कशाचं पावसाळी
हो भिजला पाच लागेल पण काय होती
हे घालू मग, हे मांडायचं
बोल म्हणतो.
चौघ तो अजून ती कसली बाजार झाली.
ठीक, दोघं असले तरी बाद झाले.
तर रणजित शेठ गेली ती जर्किंग आलाय पावसाळी. चला आता दोघं तिघं कोण गावती तर बघतो. आणि रायबाला आपल्या डाव्या साईडनं चालूया. एक दोन तारखेला डाव्या साईडनं फेरा द्यायचा आहे. म्हणून आधी जरा डाव्या साईडनं चालवायचं म्हणलं आधी. रायबा शेठ, ओ रायबा शेठ, काय करताय? काय करताय बघा हळूच. रायबा कसं बघतोय बघा. ओ रायबा, रायबा, एक नाही दोन नाही. चला चालायचं आहे.
रायबाची मम्मी आणि रायबाची मावशी बघा. रायबा राधा राधा काय करते बघा. हे रायबाची मावशी आता बांधल्या राधासाठी खास, कारण की राधा दुसरीकडे बांधली की रायबाची राधाची मम्मी लय दंगा करते. हो का राधा, हे राधा राधा बाजी कसा बसलाय बाजी निवांत. सुलतान तेरा बारा अंगाव येतो बघा कसा आता. या अंगाव नाही आला आज अंगाव आयला. सुट्टी म्हटलं घरात जाईल, सुट्टी घरात गेली नाही. आज म्हटलं बघा सुलतान कसा अंगाव येतोय, आला नाही अंगाव. अवघडच आहे. ही कशी आहेत चिली पिली. रायबा शेठ, रायबाला आपल्या चालवायचं आहे म्हणून अजून मी खाद्य पण चाललेलं नाही त्याला. खाद्य काही आणून ठेवले असंच अजून. हे रायबाचं आपल्या खाद्य खाद्य टॉनिक वगैरे चालवून आल्यानंतर अर्ध्या तासानं यायला लागली ते मित्र. बघा आता रायबा आपला कसा चालतोय. हाफ टी शर्ट असला तर चाटतो मला, फुल असलं की चाटत नाही. कुठं कॉलेजकडे जाऊया या सुलतानला घ्या आधी बाहेर, सुलतानला आधी बाहेर घ्या. कोण त्या दिवशी बाबा अ तू पहिले नाही सुलतानला. ए आमल्या सांगितलं सुलतान मागणं मला डिशन दिलं, तेव्हा मग तू नाहीच सुलतान मारतच नाही.
त्याला पटत नाही बाबा. काल मी वैर टाकाय
हो मी आपला घेऊन आलो मागणं असं मागणं नो घेतो मी देशांक मागणं सुलतान. मग आता तेच व्हिडिओ दाखवा गेलो बघा सुलतान सांगावं सुलतान नाही सांगावं.
मी बोलू नका लगेच येते माझ्याकडे. बघा ना.
तर तुमचं प्रेमच आहे रे तेवढं त्याच्यावर.
प्रेम नाही केलंय. ते काल मी आलतो रात्री मला मारत होतो.
मारत होतं काय लागा ते मारा शिकतंय काय मग?
काल मी
असा असा दिसला बाय काय काल रात्री रात्री घातली नाही
हा काल पाक पडलेलं तिथं
काल काय काय घातलं होतं?
रात्री फिरला बाय तिथपर्यंत तिने सगळेच नीच तर का ती आता आमचीच आहे.
वैरण रात्री टाकून गेली. तिला पण
तिला बघा टाकायला लागतं आपण त्याला.
तिची मावशी.
त्याला मी काल त्या दिवशी बोलत तरी आता घालतो ना आम्हाला.
घे की. ए कसं आहे?
हा बाबा कसा करतोय आहे का? हो हे बघ आहे का?
चला. ए, सुंदर नाही बाहेर घे.
त्याला मारते का मला? अरे पहिले ते माझ्याकडे.
आहे नाही मारत घे.
ए रोहन तिकडनं सोडते सोडते इकडनं. अरे माझ्या अंगावर ते पळ.
घे सोड, घे तरी.
ते सुलतान उजव्या साईडनं, रायबा डाव्या साईड.
ए, काय हे?
ऐक रायबा बिन सांगता उठला वाटतं त्याला, वळाकडे बघतोय त्यानं बहुतेक आज हाय चकड्यावर. पिटी पिटी म्हणते ना याला, कशी पिटी रायबाची आपली पिटी महत्वाची लात बीत काय मारत नाही.
हो मला थांबवल्या ना तर तिथं.
सुलतान माझ्या बाजान घातलेला आज. बरोबर दाखवलं होता.
दोरे करणार आहे त्याला घेऊ दे आधी बाहेर, मग आपल्याला घेऊया बाहेर. सुलतान रायबा सर साईडला. सुलतान आला बाहेर, ये.
ते आता नवीन शिकायला लागला, जीवन लागला बाहेर काढायला.
जीप कशाने आणि बाहेर काढायला लागलाय?
जीवन लागला बाहेर काढायला, नवीन नवीन लागला.
हा बरं झालं का, फिरवाय टायमिंगला उघडल्या. सुलतान आला बाहेर. थांबा, गाडी आली. हा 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 गाडी आली, गाडी आली, गाडी आली. हो रायबा, हो रायबा. त्याला जरा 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 मस्ती करू दे, नाही लई तो परत उद्या जरा मारणार, ऐकणार नाही. होय होय, त्या जरा मागणं मोकळं बार काढला असतो. चल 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 चल, बास का आणू काय?
जवळ जरा जवळ.
त्याकडे घाल नका. ये रायबा. कुठं सर नेला असतील मला तिने.
कासरा एक सोड, एक सोड, एक साईड,
असं करू का, कासरा सोडू का?
एक सोड,
मुरकील दोस्त.
एक सोड, सोड एक साईड सोड.
ये बाळा ये. अरे बा, ये रायबा, ये ये बाळा ये. ए आता व्यवस्थित या.
मुरकी निघेल.
थांबतो थोडं.
लागेल तुला.
काय करू नका आता.
हाय.
काय या बा? हा, चूल ठेवून जाय काय रे?
रायबा मान खाली घालतोय का? मान खाली घालत नाही ना रायबा. रायबा सोडलाय जरा. तर रायबाला आणलाय आपण आता शेडतच जस्ट सोडून. रायबा बघा दमलाय का काय, काही फरक नाही रायबा, हाय तसा आहे. आम्हाला दमल हा ए दमल्याला दमल्याला वाटत नाही ना रायबा.
तर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत नक्कीच बघितला असेल आणि बघितलं ना रायबा कसा दमवतोय ते. आणि भरपूर कमेंट येत आहेत की रायबाला व्यसन घाला, पण कसं आत्ता त्याला पावणे सात महिने झालेले आहेत, म्हणजे पावणे आठ
सात महिने सात महिने आज किती तारीख आहे? चोवीस.
पावणे आठ महिने झालेले आहेत. आणि ह्या येत्या एक तारखेला त्याला आठवा महिना लागतोय. आणि यांनी बोलतायत की आठ नऊ महिन्याचा झाला की आपण त्याला व्यसन घालू, कारण अजून लहान आहे आणि जास्त नाकाचं होल त्याचं मोठं होऊ शकतंय,
मोठं नाही नाक, त्याचं मागं मागं फाटत जातं नाक,
फाटत जातं हो मग ते. आणि घरात पण आमचे भाऊजी सुद्धा बोलतायत की नाही एवढ्या लवकर त्याला व्यसन घालायची. मग आमचा असा म्हणजे घरात पण विषय हो दिसायला मोठा दिसतोय खरं अजून लहान आहे.
अजून कवळा आहे ग, दिसाय मोठा दिसतोय तो, कारण अजून हो
मग घरात पण बोलतायत भाऊजी वगैरे की अजिबात नाही व्यसन घालायची. मग बघू आता जरा अजून मोठा होऊ दे
नऊ महिन्याचा तरी झाला तर, नऊ महिन्याचा झाल्यानंतर मग घालायचे.
घालायची, तोवर दमवू दे दमवायचं तेवढं. आपण कसं आपली लहान मुलं म्हणतो वर्षाचं व्हायचंय दमवू दे, वर्षाचं व्हायचंय दमवू दे, असंच आता आपण पण त्याचं म्हणजे सहन करून घ्यायचं. तर व्यसन तर आम्ही आता काही घालणारच नाही, तुम्हीच काय आम्हाला काय
कोण सहन करणार? हा फक्त सण रायबा फक्त मलाच तेवढा दमवतो.
दबवतो. आणि बघितलाच असेल इथपर्यंत व्हिडिओ, आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रायबानं दमवलेलं तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण कोण कोण अशा कमेंट करतं की ह्यांना दादा तुम्हाला रायबा जे म्हणजे त्रास देतो तेच बघायला मला खूप आवडतं. म्हणजे कोणाची आवड कशी असू शकते आपण सांगू शकत नाही. तर आमचं ते कर्तव्य आम्ही समजतो की तुम्हाला जे आवडतंय ते आम्हाला दाखवायला पण आवडतंय आणि आम्ही ते दाखवत राहू. तुम्ही फक्त कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला रायबाच्या कोणत्या कोणत्या करामती बघायला आवडतायत ते. धन्यवाद.